छटपुजेच्या नावाखाली उभे करण्यात आलेले पेण शहरातील अनधिकृत बांधकाम नगरपरिषदेने तोडले. मनसेच्या 24 तासाच्या अल्टिमेटच्या धसक्याने छटपुजेच्या नावाखाली उभे करण्यात आलेले पेण शहरातील पर्यटन स्थळ म्हणून ओळखले जाणारे मोतीराम तलावावरील अनधिकृत बांधकाम पेण नगर परिषदेने तत्परतेने तोडले. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे रायगड उपजिल्हाध्यक्ष संदीप ठाकूर यांच्या नेतृत्वाखाली पेण शहरातील पर्यटन स्थळ म्हणून ओळखले जाणारे मोतीराम तलावावरील अनधिकृत बांधकाम मनसेने फेसबुक लाईव्हद्वारे महाराष्ट्रासमोर आणले होते. मोतीराम तलावावरील धर्माच्या नावे परप्रांतीयाचा डाव मनसेने मोडीत काढला आहे. Kiran Bandhankar, Sanwad Marathi live, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.